गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही दिवसात पुणे जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होताना दिसून येते. सध्या धरणाचा पाणीसाठा 75% पोहोचल्यानं भीमा नदीत 36,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. वीर धरणातूनही नीरा नदीमार्गे भीमा नदीत पाणी सोडलं जात आहे. परिणामी आषाढी एकादशी जवळ येत असतानाच पंढरपूरमधील चंद्रभागा नदीला पुराचा धोका निर्माण झालाय. पाणी नियोजनासाठी उजनी धरण व्यवस्थापन समिती आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद शर्थीचे प्रयत्न करतायत. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन परिस्थिती टाळण्यासाठी 10,000 ते 36,000 क्युसेस दरम्यान नियोजित पाणी विसर्ग सुरू ठेवण्यात आलाय. नीरा खोऱ्यातही पावसाचा जोर कायम आहे. वीर धरणातून नीरा नदीत 6,537 क्युसेसनं सुरू असलेला विसर्ग आज सकाळपासून 15,000 क्युसेसपर्यंत वाढवण्यात आलाय. हे पाणी अकलूज येथील नीरा भीमा संगमातून पुढे चंद्रभागा नदीला मिळत आहे. चंद्रभागेतील पाण्याची पातळी सध्या 40,000 क्युसेसच्या पुढे गेली आहे. भाविकांनी स्नान करताना वाहत्या पाण्याचा अंदाज घेऊन काळजी घेण्याचं आवाहन प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी केलंय. प्रशासनाकडून या ठिकाणी दुर्घटना टाळण्यासाठी मंदिर समितीचे जीवनरक्षक तसेच नगरपालिकेचे अग्निशमन दलाचे जवान तैनात करण्यात आलेत. उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात आताच पाणी सोडून यात्रा कालावधीत संभाव्य पूरजन्य परिस्थिती टाळावी अशी भावना सर्वसामान्य लोक व्यक्त करतायत. एकीकडे ऐन आषाढी यात्रा काळात मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता वर्तवली जात असल्यानं याचा वारी काळातील व्यवस्थापनास मोठा फटका बसू शकतो अशी धास्ती व्यापारी व्यावसायिक व्यक्त करू लागलेत. तर उजनी धरणावरून येणारा मोठा विसर्ग आणि त्यामुळं वेगानं वाढत चाललेली धरणाची पाणी पातळी पाहता ऐन यात्रा कालावधीत चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू शकते. यामुळं भाविकांनाही मोठा त्रास सहन करावा लागू शकतो. या दृष्टीनं प्रशासनानं उपाययोजना करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.